अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या मनामध्ये बेचैनी निर्माण होत असेल, छातीमध्ये धडधड होत असेल, मन कधी कधी घाबरतो, खूप जणांना डिप्रेशन येतो आणि काय करावं समजत नाही, डिसिजन घेता येत नाही, मनामध्ये खूप वाईट विचार येत असतात, सुसाईड पर्यंत विचार जात असतात आणि मग याच्यातून बाहेर कसं पडायचं, कोणाला बोलता येत नाही, कोणाला सांगता येत नाही, मन आपलं दुसऱ्याच गोष्टीकडे जातं. काही काही जण सुसाईड करतात. सुसाईड आत्महत्या महादोषम, आत्महत्या हा खूप सगळ्यात मोठा दोष येतो. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जो आत्महत्या करतो त्याला कुठेच मुक्ती भेटत नाही. आत्महत्या करणं म्हणजे तुम्ही स्वतः हार मानणं आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. एक मुळी आहे, एका झाडाची जी छोटी मुळी आहे ती जर तुम्ही जवळ ठेवली त्याचा फरक तुम्हाला अवश्य पडेल. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांचे मला मेसेज आले होते, कॉल आले होते, दादा आम्हाला छातीमध्ये खूप धडधड होती, महिला असेल पुरुष असेल, विनाकारण भीती वाटते, घाम फुटतो, अनोळखी लोकांसोबत बोलताना आय कॉन्टॅक्ट नसता आणि एक प्रकारचं डिप्रेशन आहे, हे काम होईल का ते काम होईल का. काही काही जण रात्री झोपत नाही, झोपच येत नाही त्यांना रात्री, गोळ्या घ्याव्या लागतात झोपीच्या. आणि काही काही जण असे आहे की त्यांना काही समजत नाही काय करावं. तर याच्यामध्ये महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची मग कोणती सेवा करायची, याच्यातून बाहेर कसं पडायचं. काही काहींना हातापायाला मुंग्या येतात, छातीमध्ये धडधड होती, मन बेचैन होतं आणि सेवा करावी वाटत नाही, नाही करावं वाटत सेवा. आणि एक टेन्शन असतं, एक काळजी असते, एक विचार असतो तोच तोच, काय करायचं आता, माझं कसं होईल, माझं कसं होईल. हा विचार तुम्ही सोडून द्या. आणि जे सुसाईडचा विचार करत असेल त्यांना तर माझं त्यांच्या पाया पडतो मी तुमच्या तुमच्या आई वडिलांकडे बघून तुम्ही कधीही अशा गोष्टी करू नका. सुसाईड करणं म्हणजे तुमचे प्रश्न संपलेले नाही, अजून वाढतात ते. त्या गोष्टी करू नका. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्या गोष्टीतून, ह्या फेसमधून ती एक वेळ असते. आपल्या घरामध्ये एक आपली जी भिंत असेल तिथे एक लिहून ठेवा की ही वेळ निघून जाईल, चांगली असो वाईट असो ती वेळ निघून जाईल. फक्त मन तुमचं स्थिर पाहिजे. खूप जणांना बेचैनी होती, त्रास होतो, बेचैनी होती, त्रास होतो, काही समजत नाही काय करावं. त्यांच्यासाठी जे उपाय आहे ते मी आज सांगतो. सगळ्यात पहिले तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा पंधरा मिनिटं. तुम्ही फक्त पंधरा मिनिटं जर मनापासून जप केला श्री स्वामी समर्थ महाराजांचा रोज पंधरा मिनिटं मोजून जप करायचा. पंधरा मिनिटं जप करा फक्त तुम्ही. खूप जण म्हणता आम्ही खूप जप करतो, ते जप करता ते ते ठीक आहे, पण आता याच्या पुढे फॉलो करा. रोज पंधरा मिनिटं जप करायचा महाराजांचा मोजून. श्री स्वामी समर्थ डोळे बंद करून पंधरा मिनिटं रोज जप करायचा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्यायचं, हळद घ्यायची आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारायची. ज्यांच्या मनामध्ये वाईट विचार येत असेल, तुम्हाला वाटतं सगळं संपलं, पण जिथं सगळं संपलं तिथून महाराजांची सेवा सुरू करायची. खूप जणांचा असा प्रॉब्लेम आहे, रात्री घाबरता, रात्री दचकता, काही काही जण दात खाता, काही काही जण रात्रीमध्ये चालता. औदुंबराला तुम्ही जर प्रदक्षिणा मारली तर तुमचे काही त्रास असेल, मनातली बेचैनी असेल, मन शांत व्हायला पाहिजे. मन शांत होण्यासाठी तुम्हाला औदुंबराला प्रदक्षिणा मारावी लागेल. आणि ज्यांच्या छातीमध्ये धडधड होती, महिला असेल, पुरुष असेल, लहान बाळ असेल, छातीमध्ये विनाकारण धडधड होणे, छातीवर दाब पडणे, खूप जणांना बीपी बीपी पण होत असते आणि मनामध्ये एक दडपण असतं. तुम्ही दडपण मुक्त राहा. खूप दडपण ठेवता तुम्ही, असं साचून साचून मोकळं बोलत जा. आणि मन, आपलं मन आहे ते मन स्थिर ठेवायचं, एक केंद्रित करायचं. आणि औदुंबराच्या औदुंबराचं झाड असेल तुमच्याकडं, कुठेही औदुंबराचं झाड असेल, त्याची खाली पडलेली काडी असेल, औदुंबराची छोटी काडी खाली पडलेली तोडायची नाही. मग सगळेजण तोडायला जातील, तोडायची नाही. औदुंबराचं झाड आहे, त्याच्या आजूबाजू औदुंबराची काडी पडलेली असेल, काडी पडलेली असते, औदुंबराची काड्या पडतात छोट्या छोट्या, त्या काड्या पडलेल्या असेल, त्या काड्या पडलेल्या काड्या तुम्ही घ्यायच्या, तुमच्या गळ्यामध्ये बांधा, नाही तर तुमच्या हातामध्ये पण बांधू शकता किंवा कमरेला बांधा. औदुंबराची काडी खाली पडलेली, हात औदुंबराची काडी तोडायची नाही, खाली पडलेलं असतं, खूप पडलेलं असतं. छोटी काडी जरी असली तर बस झाली. तुम्ही औदुंबराची काडी जर जवळ ठेवली, वाईट बाधा, बाहेरची बाधा, कोणती बाधा, काही सगळं निघून जाईल, काहीच नाही. आणि काही जर कोणाला असा त्रास असेल, अमावस्या पौर्णिमेला काही त्रास असेल, त्यांनी कोणत्याही कुठेही भोंदू बाबाकडे जाऊ नका. सगळं एकच ठिकाण म्हणजे गाणगापूर, गाणगापूर अक्कलकोट नरसोबाची वाडी. तर तुम्ही बाहेरची बाधा, कोणतीही बाधा काही असेल तुमचं, तुम्ही गाणगापूरमध्ये जावं. तिथं आज पण दत्त महाराज आहे, विनामूल्य आहे, फ्री आहे, बाहेर पैसे घालायची गरज नाही. ज्यांना वाटतं ना बाहेरची बाधा काही जर असेल, तुम्हाला वाटत असेल, किंवा मन शांतीसाठी तुम्ही अवश्य गाणगापूरमध्ये जा.
दुपारी बारा वाजता आरती असते, तिथे महाराज प्रत्यक्ष हजर असतात. तुम्हाला तुमचे प्रश्न कोणाला सांगायचे नाही, फक्त आरतीला हजर राहा. आणि ज्या व्यक्तीला घेऊन जायचं आहे त्या व्यक्तीला सांगायचं नाही की आपण गाणगापूरला चाललो, दुसरीकडे चाललो असं म्हणायचं. आणि गाणगापूरमध्ये गेल्यानंतर पहिले संगमावर स्नान करायचं. संगमावर स्नान करायचं. स्नान केल्यानंतर तिथं प्रदक्षिणा मारायची औदुंबराला. प्रदक्षिणा मारल्यानंतर बारा वाजता आरती असती, त्या आरतीला बसायचं, आरतीला राहायचं. काही जे काय असेल ते सगळ्या गोष्टी निघून जातात. आणि आज पण सत्य आहे, हे सत्य तुम्हाला गोष्ट मान्यच करावं लागेल. तिथं खूप जणांचा त्रास असतो, बाहेरचं काही असेल ते सगळं निघून जातं. म्हणून काही जरी तुम्हाला काही त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल तर तुम्ही गाणगापूरमध्ये जावं, संगमावर आंघोळ करा, आरतीला जा बारा वाजता, रात्री आठ वाजता पालखी असते, त्या पालखीला पण तुम्ही हजर राहा. जे काही दोष असेल ते सगळे निघून जातील. मनामध्ये कसं असतं, आपण एक एक प्रकारचे विचार साचून ठेवतो, साचून ठेवू नका. औदुंबराची मूळ औदुंबराची जी काळी आहे, खाली पडलेली काळी तोडायची नाही. डबल एकदा सांगतो, तोडायची नाही. औदुंबराची खाली पडलेली काडी असेल ती घ्या, घरी आणा, दुधाने स्वच्छ धुवा, धुतल्यानंतर छोटी काडी करा, तुमच्या गळ्यामध्ये बांधा, कमरेला बांधा किंवा हातामध्ये बांधा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा, पाकिटमध्ये ठेवा. ज्या महिलांना त्रास होतो, ज्या महिलांना भीती वाटते, ज्या महिलांना नजर लागते, ज्या महिलांना मुलींना त्रास होतो, घाबरतात त्या दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलायला पण घाबरत्या. मी असं खूप जण बघितले, I T मध्ये जॉब आहे, चांगल्या पॅकेज आहे, बारा बारा लाख रुपये पॅकेज आहे, पण ते बोलायला घाबरतात. त्यांना बोलता येत नाही, कम्युनिकेशन स्किल नाही, मनामध्ये निगेटिव्हपणा आणि स्वतःला कमी लेखणं. आयुष्यामध्ये कधी स्वतःला कमी लेखायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पाची बोट सारखे नाहीये. तुम्ही जे आहात ते मी होऊ शकत नाही, कोणीच काही होऊ शकत नाही. म्हणून मनामधली पहिले भीती दूर करा. औदुंबराची खाली पडलेली जी काडी आहे ती घरी आणा, स्वच्छ दुधाने धुवा, त्याला गंधाक्षदा फुल लावा, तुमच्या गळ्यामध्ये, कमरेला, हातामध्ये, पर्समध्ये, पाकिटमध्ये सगळीकडे ठेवा. एक प्लॅस्टिकच्या पुडीमध्ये ठेवा, पाकिटमध्ये, खिशामध्ये ठेवा. त्याच्याने काय होत काय होईल, ती ऊर्जा आहे, साक्षात दत्त महाराज तुमच्या सोबत असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मनामध्ये डिप्रेशनची भावना येत असेल तर डिप्रेशन सोडून द्या. जवळच्या मारुतीच्या मंदिरामध्ये जा, तिथे दिवा घेऊन जा. परत रामरक्षा स्तोत्र रोज म्हणायचं, तसं पाणी प्यायचं. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या आणि मोबाईल पासून, टीव्ही पासून, सोशल मीडिया हे जे काही असेल त्याच्यापासून थोडं दूर जा. स्वतःबद्दल विचार करा, स्वतःला आपल्याला काय करायचं आहे, पुढे आयुष्यामध्ये काय करायचं आहे तो निर्णय घ्या. मोबाईलचा जास्त वेळ काही कामाचा नाहीये, जास्त ऍडिक्ट होऊ नका. आणि मनामध्ये आपल्या ज्या काही गोष्टी आहेत ते शेअर करा, मनामध्ये साचून ठेवू नका. आता एक सेविकरिता आहे, तिचा सांगतो अनुभव. त्यांचा खूप त्यांना ताण होता, सगळं आहे त्यांच्याकडे, पैसा आहे, गाडी आहे, घर आहे, सगळ्या गोष्टी, पण त्यांचं मनच स्थिर नव्हतं.
मन स्थिर नव्हतं. मग त्यांना आपण व्हिडिओ कॉलवर हिलिंग दिली. त्यांना हिलिंग जे आहे, हिलिंग म्हणजे काय, आपण जी आध्यात्मिक शक्ती आहे, दैविक शक्ती आहे ती आपण देत असतो, प्रत्यक्ष समोर पण देत असतो आणि व्हिडिओ कॉलवर त्यांना हिलिंग दिली. तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दाखवेल मी त्यांचा. त्यांचा छातीमध्ये धडधड होणं, मन घाबरणं, त्यांना व्हिडिओ कॉलवर मी हिलिंग दिली. त्यांना काही सेवा आहे, आध्यात्मिक देवी शक्ती आहे, त्यांना सांगितली. हिलिंगने त्यांचं माइंड शांत झालं, मनातल्या छातीतली धडधड कमी झाली, मन शांत झालं आणि त्यांचा जो त्रास होता तो त्रास कमी झाला. हे कशामुळं? त्यांनी जी सांगितलेली सेवा मनापासून केली त्याच्यामुळं. आपण व्हिडिओ कॉलवर पण हिलिंग देतो किंवा प्रत्यक्ष पण कोणी जर घरी बोलवलं तर प्रत्यक्ष हिलिंग देतो, पण समोरच्याची करण्या सेवा करण्याची इच्छाशक्ती पाहिजे, नाही तर नाही. मन शांत झालं त्यांचं आणि दोन चार हिलिंग मध्ये त्यांचं मन स्थिर झालं आणि सेवा आहे ती सेवा अखंड सुरू ठेवली, त्यांना जो अनुभव आहे तो खूप छान येतो. म्हणून या पद्धतीने आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.